प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे पास्टर राजेश केदावी. सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपल्या व आपल्या फॅमिलीला आशीर्वादित करो आणि सुरक्षित ठेवो. प्रियानो, हा संदेश खूप महत्त्वपूर्ण संदेश आहे आणि हा संदेश जे आहे ते अन्य भाषेवर आपण हा संदेश आहे आणि खूप आवश्यक आहे की अन्य भाषामध्ये बोलणे, अन्य भाषामध्ये देवाची प्रार्थना करणे खूप आवश्यक आहे, कारण ते पवित्र शास्त्रामध्ये आहे आणि जेव्हा पवित्र शास्त्रामध्ये असतं तर आपण त्या गोष्टी नाकारू शकत नाही. तर प्रियांनो, पुष्कळ लोक जे आहेत ते अन्य भाषा विश्वास ठेवत नाहीत आणि जे अन्य भाषा बोलतात ते त्यांची चेष्टा करतात. हे काय रोबांदा शकवा बाला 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 सिकरी बेवा बांदाला बाला बाला, हे काय, ते चेष्टा करतात. आणि आजकाल तर मी बघतो की पुष्कळ जण जे आहेत प्रीचर्स यूट्यूबवर येऊन ह्या गोष्टीबद्दल ते सांगतायत, काही जण चेष्टा करतायत, कारण याबद्दल खूप वेगळ्या वेगळ्या विचार आहेत आणि का विचार वेगवेगळे आहेत ते आज परमेश्वराच्या कृपेने आपण बघूया. आता का लोक अन्य भाषा विश्वास नाही ठेवत त्याकडे आपण येऊया. आता प्रेरित 2 मध्ये सांगितलं गेलं होतं की Pentecost च्या दिवशी चर्चचं निर्माण झालं आणि जे शिष्य होते आणि जे ते जमलेले होते ते अन्य भाषेमध्ये बोलू लागले. पण आता जी ते भाषा बोलत होते ती भाषा जी आहे ती मानवी भाषा होती, जी त्यांना माहीत नव्हती. पण तिथं जमलेले जे होते, आता पवित्र शास्त्रामध्ये आपण वाचूया नंतर की तिथं यहुदी लोक जमले होते आणि संपूर्ण जगामधून ते आलेले होते. एशियामधून आले होते, रोममधून आलेले होते, युरोपमधून आलेले होते, अरब्स होते तिथं, तर सगळीकडून ते आलेले होते. आणि जेव्हा हे सगळे यहुदी इस्रायलचे जेव्हा ते अन्य भाषा बोलू लागले तर जे वेगळ्या वेगळ्या ठिकाणातून जे लोक आले होते ते आश्चर्यचकित झाले, कारण ते त्यांची भाषा बोलू लागले. ते आश्चर्य म्हटले, अरे हे तर गॅलिलियन्स आहेत आणि हे आपली भाषा कशी बोलत आहेत. म्हणजे जर आपण चिनी माणसासमोर जर आपण चिनीमध्ये बोलत राहिलो तर तो आश्चर्यचकित होईल, अरे हा कसा माझी भाषा बोलतोय. किंवा स्पॅनिशच्या समोर आपण स्पॅनिश भाषाचा उपयोग केला किंवा फ्रान्समध्ये आपण फ्रेंचमध्ये बोललो, ते म्हणतात अरे हा तर इंडियन आहे पण हा कसा बोलतोय. मग त्यांचं म्हणणं काय की जे ते अन्य भाषेमध्ये जे ते बोलत होते ते एक दुसरी भाषा, ह्युमन लँग्वेज होती, जे दुसरा मानव समजू शकतो, कारण तो त्या भाषेच्या क्षेत्रातून आलेला असतो. पण जेव्हा तुम्ही अन्य भाषेमध्ये बोलता तर तुम्ही जे काय बोलता ते तर कोणाला समजतच नाही आहे. मग हे चुकीचं आहे. पुष्कळ लोक म्हणून त्यावर विश्वास ठेवत नाहीत आणि ते चेष्टा करतात जे अन्य भाषेमध्ये ते प्रार्थना करतात. प्रियांनो, ह्याच गोष्टीकडे आपण आज बघणार आहोत. आणि जे विश्वास ठेवतात अन्य भाषावर आणि जे अन्य भाषा बोलतात त्यांना पहिलं करिंथकरास 14मध्ये जे सांगितलं अन्य भाषाबद्दल, तुम्ही वाचा, संपूर्ण अध्याय अन्य भाषेबद्दल आहे. आणि प्रेषितांचे कृत्य 2मध्ये जे अन्य भाषा आहेत त्यांना वाटतं दोन्ही सेम आहेत आणि त्यामुळं जर कोणी हा प्रश्न उपस्थित केला तर ते उत्तर देऊ शकत नाहीत. तर प्रियांनो, ह्याकडेच आज आपण लक्ष केंद्रित करणार आहोत. पहिला कोरिंथीयन 14मध्ये जे सांगितलं अन्य भाषाबद्दल ते वेगळं आहे आणि प्रेषितांचे कृत्यमध्ये 2 मध्ये जे अन्य भाषा बोलली गेली ती वेगळी आहे. आता कशी वेगळी आहे ते आपण बघूया. आपण जाऊया पहिलं करिंथियन 14:2. ज्याला इतर भाषामध्ये बोलण्याचे दान आहे तो खरे पाहता मनुष्याबरोबर बोलत नाही तर देवाबरोबर बोलतो, कारण तो काय बोलतो हे कोणालाच कळत नाही. पवित्र आत्माद्वारे तो गूढ गोष्टी बोलतो. जेव्हा आपण अन्य भाषा बोलतो, हो बांधा लबा लबाला शिकवे बीवा बांधा लबा लबाला सिकवे बीवा बांधा लबा लबाला. आता ही जी भाषा जी आहे ही कुठल्याही मनुष्याला समजणार नाही आहे आणि ही कुठली मानवी भाषा नाही आहे. असं नाही की मी कुठल्या मानवी भाषामध्ये प्रार्थना केलेली आहे. ही भाषा फक्त देवाला समजते. अर्थात जर कोणाला ह्या भाषेचा इंटरप्रिट करता येत असेल, त्याला दान असेल तर तो इंटरप्रिट करू शकतो, पण ते सगळ्यांनाच नसतं. म्हणजे ही मानवी भाषा नाही आहे, ही फक्त देवाला समजती. इथं काय लिहिलंय, ज्याला इतर भाषामध्ये बोलण्याचे दान आहे तो खरे पाहून मनुष्याबरोबर बोलत नाही तर देवाबरोबर बोलतो, कारण तो काय बोलतो हे कोणालाच कळत नाही. तर हे प्रकारची अन्य भाषा आहे जी आपण बोलतो ते फक्त देवालाच कळतं. म्हणजे ही मानवी भाषा नव्हे. प्रेषितांच्या कृत्य 2मध्ये जी भाषा होती, जी अन्य भाषा होती, ती भाषा म्हणजे मानवी भाषा. ते वाचूया आपण. नंतर Pentecost म्हणजे 50वा दिवस आला तेव्हा ते सर्व एकत्र जमले असता अकस्मात मोठ्या वाऱ्यांचा सुसाटासारखा आकाशातून नाद झाला व ज्या घरात ते बसले होते ते सर्व त्याने भरले. आणि वेगळ्या वेगळ्या होत असलेल्या अग्नीच्या जिभेसारख्या जिभा त्यांना दिसल्या व प्रत्येकावर त्या एक एक अशा बसल्या. तेव्हा ते सर्वजण पवित्र आत्माने परिपूर्ण झाले आणि आत्माने जशी जशी त्यांना वाचा दिली तसे तसे ते निरनिराळ्या भाषामध्ये बोलू लागले. त्यावेळेस आकाशाखालच्या प्रत्येक राष्ट्रातील भक्तिमान यहुदी यरूशलेम शहरात राहत होता. तो नाद झाल्यावर लोकसमुदाय एकत्र होऊन गोंधळून गेला, कारण प्रत्येकाने त्यांना आपापल्या भाषेत बोलताना ऐकले. ते सर्व आश्चर्याने थक्क होऊन म्हणाले, पहा, हे बोलणारे सर्व गालील प्रांतातील ना, तर आपण प्रत्येकजण आपापली जन्मभाषा ऐकतो हे कसे? पार्थी, मेदी, इलामी, मेसोपटेमिया, यहुदिया, कंपुदिकिया, पंत, एशिया, फुग्रिया, पंपपुतिया, मिसर व कुरेनेच्या जवळचा लिबुआ देश यात राहणारे यहुदी व यहुदी मतानुसारी असे रोमन प्रवासी, केत्रीय, अरब असे आपण त्यांना आपापल्या भाषेत देवाची महत्कृत्य सांगताना ऐकतो. तेव्हा ते सर्व विस्मित होऊन व गोंधळून जाऊन एकमेकांना म्हणाले, हे काय असेल? आता इथं बघा की सर्व देशातील यहुदी लोक, म्हणजे वेगळ्या वेगळ्या देशातील यहुदी लोक, आणि त्यांनी कंप्लीट लिस्ट दिले. एशियातले होते, रोममधले होते, युरोपमधले होते, पुष्कळ ठिकाणातून यहुदी लोक आले होते. आणि अर्थातच ते वेगवेगळे त्यांच्या प्रांताप्रमाणे ते वेगवेगळी भाषा बोलत असे. आता इथं काय झालं होतं, Pentecost दिवशी चर्चची स्थापना झाली आणि तेव्हा खूप आवश्यक होतं, जसं येशू ख्रिस्ताने सांगितलं, तुम्ही जाऊन सर्व जगभर जाऊन तुम्ही लोकांना माझा संदेश द्या, हे येशू ख्रिस्ताने त्याला आज्ञा दिली होती. म्हणून खूप आवश्यक आहे, आपण कुठल्या पण जर प्रांतात गेलो तर त्याची भाषा येणं खूप आपल्याला आवश्यकता आहे. तर आपण त्यांना त्यांच्याशी कम्युनिकेट करू शकल, त्या भाषेतील आपण काय गोष्टी आपण पुस्तकं काय काय गोष्टी लिहू शकू. आणि म्हणून त्यांना ते सामर्थ्य दिलं होतं. तर जे त्या भाषेत बोलत होते ती एक मानवी भाषा होती, जी भाषा त्यांना पण माहीत नव्हती, पण ते दुसऱ्या लोकांना ती माहीत होती, ते समजू शकत होते.
त्यांना आश्चर्य वाटलं, हे गलिलियन्स हे माझ्या भाषेमध्ये का कसे बोलतायत? तर प्रियांनो, ह्याच्यावर लक्षात ठेवा, प्रेषितांचे कृत्य 2 आणि करिंथकरांस 14 मध्ये ज्या भाषांचा उल्लेख आहे, या दोन्ही वेगळ्या गोष्टी आहेत, दोन्ही भिन्न गोष्टी आहेत. कारण पहिल्या करिंथ 14मध्ये आपण वाचलं की जो अन्य भाषेमध्ये बोलतो तो फक्त देवाशी बोलतो, त्याला कुठलाही माणूस समजू शकत नाही. पण ही एक मानवी भाषा होती. म्हणजे या दोन्ही जे आहेत ते वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. पुष्कळ ख्रिस्ती लोकांनी ते एकत्र असे म्हणतात, या दोन्ही एकच आहेत आणि त्यामुळं जास्त वाद विवाद आहेत. हालेलुया. आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वर, धन्यवाद देतो यावेळेसाठी. ही सर्व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो, आमेन.